नमस्कार मित्रांनो, आपल्या Ddharmm sanskruti चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्या चतुर्दशी आहे, म्हणजेच गोरक्षनाथ प्रकट दिवस आहेत. उद्या आपण नवनाथ भक्तिसागर ग्रंथ जर वाचला असेल तर त्यामध्ये उल्लेख आहे का गोरक्षनाथांचा गौरी भस्मातून जन्म झालेला आहे. म्हणजे जे मच्छिंद्रनाथांनी जी विभूती दिली होती स्त्रीला तिचा मुलं बाळ होण्यासाठी, पण तिचा विश्वास नसल्यामुळे तिने ती उकिरड्यावर फेकली आणि तिथंच तो मग गर्भ त्या उकिरड्यामध्ये वाढला. आणि 12 वर्षानंतर जेव्हा मच्छिंद्रनाथ त्या जागेवर आले तेव्हा त्यांनी त्या मुलाची मागणी केली. तेव्हा ती महिला घाबरून गेली आणि तिने ती जागा दाखवली का या ठिकाणी मी तो भस्म टाकून दिलता. तर त्या गौरी भस्मातून जन्म झाला म्हणून नाथांचं नाव गोरक्षनाथ ठेवलं. आता हे नवनारायणांचे 9 अवतार आहे. आपण जे नवनाथ भक्तिसार ग्रंथ सगळेच जण वाचताय, पण याच्या पलीकडं मला आज ही कथा सगळ्यांना माहिती आहे, पण याच्या पलीकडं मला आज येऊन सांगायचं आहे, नवनाथ ग्रंथ हा 1741 साली धुंडीसूत मालू नरहरी कवी यांनी लिहून पूर्ण केलेला आहे. त्यांनी त्यामध्ये नवनाथांचे लीला समग्र 40 अध्यायामध्ये वर्णन केलेले आहे. घरोघरी त्यांचं पारायण पण होतं आहे आणि आपण तो वाचलेला असेल, प्रत्येकाने अनुभूती पण घेतलेला आहे. पण याच्या पलीकडं मला एक जाऊन सांगायचं आहे, आज नाथांचं कार्य हे फक्त कलियुगामध्येच फक्त मर्यादित नसून जे आपले 4 युगं झालेले आहे, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग, या चारही युगांमध्ये नाथांचा वावर आपल्याला आवर्जून पाहायला मिळतो. गोरखनाथांचं मंदिर आहे गोरखपूरला, त्या शहराचं नाव गोरक्षनाथांच्या मंदिर असल्यामुळं नाव पडलं आहे गोरखपूर, उत्तर प्रदेशमध्ये. तर ह्या गोरखपूरचं जे मंदिर आहे तर तिथले जे वर्णन आपण जर बघितलं तर सत्ययुगापासून ते मंदिर त्या ठिकाणी आहे असा तिथला त्यांचा दाखला आहे. म्हणजे नाथ संप्रदाय जे आपण जे कानफाडे महाराज जे म्हणतो आपण, तो त्यांचा नाथ संप्रदाय. तर तो जो नाथ संप्रदाय त्यांच्या जर लीला जर बघितल्या आपण तर ते गोरक्षनाथांच्या जे लीला आहे ते सत्ययुगापासून कथन करतात. त्यातलाच एक पुरावा आज आपल्याला मला सांगायचा आहे. तर त्रेतायुगामध्ये भगवान रामांचा अवतार कार्य झालेले आहे. त्या त्रेतायुगामध्ये भगवान परशुरामांचा पण अवतार झाला. 6वा अवतार मानलं जातं भगवान परशुरामांना. तर ह्या 6व्या अवतारातील भगवान परशुरामांचं कार्य म्हणजे असं झालं, ते एकदा मनाने म्हणजे त्यांच्या मन असं त्यांचं भटकून गेलं बुवा, असं मन लागाना कुठं, नेमकं काय करायचं आहे त्यांना बोध व्हायना. हे बोध घेण्यासाठी ते इकडं तिकडं फिरू लागले. तर त्यांची भेट गोरक्षनाथांबरोबर झाली त्र्यंबकेश्वरला. त्र्यंबकेश्वरला अनुपान शिला आहे, अनुपान शिलेवर त्यांचीवाली भेट झाली आणि ते नाथांना शरण गेले. नाथांनी त्यांच्या हातात एक खप्पर दिलं. नाथांनी त्यांच्या हातात एक खप्पर दिलं आणि त्यांना सांगितलं, याच्यामध्ये जिथं ज्योत पेटल त्या ठिकाणी जाऊन तू तपश्चर्या कर, तुला मनाचा बोध होईल. तर मग ते ते खप्पर घेऊन फिरू लागले. तर ते कर्नाटक राज्यात ते कर्दळीवन म्हणता बुवा तिथं, त्या ठिकाणी तिथं ती ज्योत पेटली. तर त्यावेळेस तिथं खूप धुकं पडलं होतं.
त्या धुकं पडलेलं असल्यामुळे त्या जागी ती ज्योत पेटली आणि तिथंच परशुरामांनी तपश्चर्या केली. सांगायचा उद्देश एवढाच की नवनाथांचं कारण जे त्रेतायुगातला भगवान परशुरामांचा जन्म आहे, म्हणजे त्या काळातला हा दाखला निघतो. गोरखपूरमध्ये जे मंदिर आहे त्याचं सत्ययुगापासून त्या मंदिरातले दाखले तिथं सापडतात. म्हणजे नाथ संप्रदाय हा खूप पुरातन संप्रदाय आहे. जसं आपण आता वारकरी संप्रदायाचं बी मूळ हे नाथ संप्रदायाची, त्यांची एक संतांची चाल आहे, आपण बऱ्याच जणांनी ऐकले असं आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. त्याने तो मच्छिंद्रासी दिले, मच्छिंद्राने गोरक्षाचा, आणि तिथून पुढं ती परंपरा आहे गोरक्षनाथ, त्याच्यानंतर गहिनीनाथ, गहिनीनाथानंतर निवृत्तीनाथ आणि निवृत्तीनाथानंतर ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिलेली. म्हणजे हा पाया आहे वारकरी संप्रदायाचा. म्हणजे आपल्याकडे जी शैव परंपरा आणि वैष्णव परंपरा या दोन परंपरा आहे, तर शैव परंपरा आणि वैष्णव परंपरा ही एकच आहे. साधू संत जसजसे त्यांनी वेगवेगळे आपण साधू संत म्हणतो, पण ही शेवटी मूळ कुठं बी भगवंताचं आपलं हिंदू धर्माचं मूळ शेवटी एकच येतं. शैव काय आणि वैष्णवी काय, शेवट मूळ त्यांचं एकच आहे. तर ही झाली एक थोडक्यात कथा गोरक्षनाथांची. यानंतर मी पुढं डिटेल व्हिडिओ बनवलंच, याच्यात अनुपानशिला नेमकं काय आहे त्र्यंबकेश्वरची, त्याच्यानंतर नवनारायणांचा जन्म काय, त्यांचं कार्य काय केलं व त्यांनी शाबरी विद्येचं काय महत्त्व आहे, एक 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 व्हिडिओ आपण पुढं हळूहळू बनवत चालू. पण फक्त मला आता एवढंच सांगायचं होतं की उद्यापासून उद्या गोरक्षनाथ प्रकट दिवस आहे, तर सेवा म्हणून एक थोडक्यात मला असं सांगायचं आहे, नवनाथ अध्यायाचा भक्तिसारचा आपण 40वा अध्याय उद्याला पठण करू शकता. त्याच्यानंतर गोरक्षनाथ चालीसा आहे, गोरक्षनाथ चालीसाचं पठण करा. गोरक्षनाथांचा कुठल्याही एका मंत्राचा तुम्ही उद्या जप करू शकता. जवळ कुठं तुमचा नाथ संप्रदायाचा जर मठ असेल तर तिथं जाऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता, किंवा घरच्या घरी गोरक्षनाथांची पंचोपचार पूजा करा आणि नाथांना शरण जा. तुमच्या संकटात त्यांना अडचणी सांगा, तुम्हाला निश्चित काहीतरी मार्ग सापडन. कारण बघा एक म्हण आहे, दर दर भटके और नाथजी के घर आकर अटके. म्हणजे तुम्ही कुठं फिरा, शेवटी तुम्हाला नाथांनाच शरण जावं लागणार आहे. तर बघा उद्याच्या गोरक्षनाथ प्रकट दिनाच्या सर्वांना शुभेच्छा. मी उद्याला जवळच इथं नाशिकमध्ये असलेल्या गोरक्षनाथ मठमध्ये जाणार आहे. तिथला व्हिडिओ उद्याला तुम्ही आवर्जून बघा, साधू संतांची परंपरा काय आहे, आणि तिथं पण त्या जागेचा पण एक मी विस्तृत व्हिडिओ लवकरच बनवेन. तर धन्यवाद. आपल्या चॅनलला असंच लाईक सबस्क्राईब करत राहा आणि जी दुर्मिळ माहिती ती अशीच मी देण्याचा कायमचा प्रयत्न करीत राहील. भले व्हिडिओ लेट होतात, पण मी पूर्ण एक जाणीवपूर्वक सर्व माहिती घेऊनच व्हिडिओ बनवत असतो, कोणाचं बघून नाही. आणि माझ्याविषयी बी लवकरच मी खुलासा करणार आहे. जे आपण बोललो होतो का आपल्या कोणाच्या जर काही वैयक्तिक जर अडचणी असन तर मी तुम्हाला एक नंबर दिला होता मागं, 8421155849 या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करा. तुमच्या काही जर समस्या असन तर मी त्या निःशुल्कपणे तुम्हाला सांगण्यात येईल, त्यांच्या समस्या सोडवण्यात येईल. कुठल्याही प्रकारचे पैसे नको आहे आणि काहीच नको आहे, पण एक समस्या सोडवण्याचं काम आपण आता सुरुवात करणार आहोत. याच्या अगोदर पण चालू आहे मागच्या 4-5 वर्षापासून, पण हे यूट्यूबला वगैरे काय कुठं अजून नंबर सांगितलेला नव्हता. आता एक जाहीरपणे मी सांगतो, तुमच्या काही अडचणी असेल तर तुम्ही निश्चित त्या नंबरला, तो फोन लागणार नाही, पण तुम्ही व्हॉट्सअपला निश्चित मेसेज करून ठेवा, तो वेळ बघून तुम्हाला उत्तर दिलं जाईल प्रत्येक गोष्टीचं. तर परत एकदा सगळ्यांना उद्याच्या गोरक्षनाथ प्रकट दिनाच्या शुभेच्छा आणि या पवित्र कार्तिक मासाच्या पण शुभेच्छा. धन्यवाद.